नमस्कार, मी राज माने पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. आज आहे 6 सप्टेंबर. काहींच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन हे झालेलं असणार आहे, काहींच्या घरी हे उद्या होणार आहे, म्हणजे 7 सप्टेंबर. संपूर्ण कोकणात हे गणपतीचं आगमन हे उद्या होणारच आहे. आपल्या घरीसुद्धा उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची पूर्वतयारी म्हणून आपण आज मकर सजावट आणि अशी बारीक सारीक कामं पूर्ण केली आहेत. आणि माझ्या पाठीमागे बघतोय आपण, लायटिंगची तर कामं पूर्ण झालेलीच आहे. आता आपण उद्या भेटू गणपती बाप्पाच्या आगमनासाठी.
सुप्रभात. आणि आता आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आणण्यासाठी निघालो आहे. आज आपण लवकर जातो आहे कारण आपल्या घरी लवकर पूजासुद्धा आहे. नाहीतर दरवर्षी आपण वाडीतील लोकांसोबत सगळ्यांसमवेत जातो, पण यावर्षी आपण लवकर जातो आहे कारण आपल्या घरी लवकर पूजा आहे. आणि आपण आता आपल्या बाप्पाच्या मूर्ती घेऊन घरी निघालो आहे. दरवर्षी आपण आपल्या घरचा जो पिकअप आहे ती पिकअपमधून आपण वाडीतील सर्वांचे गणपती घेऊन येतो, पण यावर्षी आपण लवकर आलो आहे, त्याच्यामुळे आपण आपली गाडी घेऊन आता इथून निघतो आहे. आपण सुद्धा आपल्या घरी आलो आहे आता बाप्पाची मूर्ती घेऊन आणि पाठीमागे बघतोय कोकणातील पावसाळ्यातील निसर्गमय सुंदर असं दृश्य. कोकणातील प्रत्येक गावागावांमध्ये हे दृश्य बघायला मिळेल. आणि आता आपण आपल्या बाप्पाची मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहोत. त्याच्यानंतर आपण आपल्या जुन्या घरी जाणार आहोत. आधी आपल्या बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करूया आणि आता आपल्या जुन्या घरी जाऊया, तिथेसुद्धा गणपती बाप्पाची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. वाडीमध्ये देखील प्रत्येकाच्या घरी आता गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे.
टाकणार आहे.
आणि आपण सुद्धा आता आपल्या जुन्या घरात देवबाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आता करणार आहोत. आता आपण आपल्या जुन्या घरी जाणार म्हणजे देवघरात जाणार आहोत आणि तिथेसुद्धा गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून आपण आता आपल्या खाली काकांच्या घरी आलो आहे, तिथेसुद्धा गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. अशा तऱ्हेने टेम्पोमधून गणपती आणला जातो. काही गावांमध्ये ही प्रथा असेल टेम्पोमधून गणपती आणण्याची किंवा डोक्यावरून सुद्धा गणपती आणला जातो. आपण सुद्धा आता आपल्या काकांच्या घरची गणपतीची मूर्तीची प्रतिष्ठापना करून आपल्या खाली घरी आलो आहे, कारण आता पूजा सुरू होणार आहे.
सत्यनारायणाची महापूजा ही सुद्धा आपल्या घरी आता सुरू झाली आहे. आणि आपण बघू शकता आपल्या घरातील बाप्पाची मूर्ती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि अशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये गणपती बाप्पांचं आगमन हे केलं जातं. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.